घरामध्ये भाजीला काही नसेल ना तर हरभऱ्याची डाळ ही सगळ्यांकडेच असते, तर एकदा ही रेसिपी नक्कीच करून पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पहा, मी हरभऱ्याची डाळ 1 तासभर भिजवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ खूप कमी असेल तर जरा कोमट पाण्यात भिजवली आणि अर्धा तास भिजवली तरी चालणार आहे, पण इथे मी 1 तास थंड पाण्यामध्ये ही डाळ भिजवून घेतलेली आहे. तर चला डाळीचं एका साईडला ठेवूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काही खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. खोबरं घातल्यानंतर आपल्याला तेलावर खोबरं मस्त असं तळून घ्यायचं आहे, खोबऱ्याचा रंग बदलस तोपर्यंत. तर इथे पाहू शकता तुम्ही, खोबरं मी तेलावर अगदी छान व्यवस्थित तळून घेतलेलं आहे. खोबरं व्यवस्थित तळल्या गेलं की आपण जो पदार्थ करणार आहे त्याला रंग अगदी छान येणार आहे. खोबरं काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा मी उभा पातळ कट करून घेतला होता, तर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा तेलावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदासुद्धा तेलावर मस्त असा भाजलेला आहे. तर आपण कांदासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कांदा आणि खोबरं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्या ज्या हरभऱ्या डाळीमधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला 3 मिरच्या घातलेल्या आहेत. इथे मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. 3 मिरच्या घातल्यानंतर आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर इथे मी छोटा चमचा जिरे घेतले होते, तर आपल्याला जिरे घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला भरडं असं वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नका वाटू किंवा खूप जास्त जाडसुद्धा नका वाटू. तर इथे पाहू शकता अगदी मी हे रवाळ वाटून घेतलेलं आहे. तर डाळ वाटल्यानंतर एका भांड्यामध्ये ही सगळी डाळ मी काढून घेते. तर भांड्यामध्ये डाळ काढल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे लसूण आणि आलं घेतलेलं आहे. लसूण आलं घातल्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं तर ते सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक असं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण वाटताना थोडंसं पाणी घालून वाटलं तर अगदी हे बारीक वाटण तयार होतं. तर चला वाटणसुद्धा वाटून झालेलं आहे. तर त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. तमालपत्र घातल्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि तेलावर 1 ते 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे.
आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. घरामध्ये काही भाजीला नसेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, भाजीचा प्रश्नच तुमचा सुटेल. तर वाटण तेलावरती घातल्यानंतर आपल्याला परतवून घ्यायचं आहे. वाटण परतत असताना त्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. एक छोटा चमचा मटण मसाला घालायचा आहे. मटण मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला वापरला तरी चालणार आहे. एक चमचा मटण मसाला घातल्यानंतर एक चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. एक चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि एक पोह्याचा चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसाले घातले ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी हळद घालायची विसरले होते, तर आपण अर्धा चमचा हळद घालूया आणि ती सुद्धा आपल्याला वाटणावर अगदी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि वाटणाचा रंग देखील बदललेला आहे, म्हणजे वाटण अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे. वाटण व्यवस्थित परतलं की त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मी थोडंसं आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं होतं, त्यानंतर आपण गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालूया. कोणतीही रस्सा भाजी करताना नेहमी आपल्याला गरम पाणी वापरायचं, म्हणजे भाजीला तर्री अगदी छान येते आणि भाजीची चवसुद्धा कमी होत नाही. नेहमी मी व्हिडिओमध्ये सांगत असते, कोणतीही रस्सा भाजी करताना गरम पाणी वापरा. तर गरजेनुसार पाणी घातलं की आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर गरजेनुसार पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी आपल्याला अगदी व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तर चला एका साईडला भाजी उकळतीये तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल इथे सगळ्या तव्याला मी व्यवस्थित लावून घेते. तव्याला तेल लावल्यानंतर आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ वाटून घेतली होती ते आपल्याला डाळीचे छोटे छोटे सांडगे सोडायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की नक्की आज आपण काय बनवणार आहोत. तुम्ही म्हणताल की ही भाजी तर आम्ही नेहमीच बनवतो, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी असते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून पहा, नेहमी हीच पद्धत वापरून भाजी बनवाल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी तव्यावर सांडगे घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला परत थोडंसं तेल सोडायचं आहे आणि एक साईड आपल्याला सांडग्याची भाजून घ्यायची आहे. कोण कोण हे सांडगे तळूनसुद्धा घेतात, पण खूप जास्त तेलाचा वापर नको म्हणून इथे मी तव्यावर हे सांडगे भाजून घेतलेले आहेत. तर एक साईड भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा इथे मी पलटी करून हे सांडगे भाजून घेते.
तर इथे पाहू शकता सगळे सांडगे मी पलटी केलेले आहेत. तर आपण दुसऱ्या साईडने सुद्धा थोडंसं तेल सोडणार आहोत आणि हे सांडगे भाजून घेणार आहोत. अगदी मस्त ही भाजी लागते, एकदा नक्कीच करून पहा, सगळेजणच आवडीने खातील. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे ह्याला वाफवड्याची भाजीसुद्धा म्हणतात किंवा कोण कोण सांडग्याची भाजीसुद्धा म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर इथे पहा तुम्ही दोन्हीसुद्धा साईड मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी दोन्ही साईड भाजल्यानंतर मी सगळेच असे मिक्स करून हे सांडगे भाजून घेतलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये सांडगे काढल्यानंतर त्याच पद्धतीने आपल्याला दुसरेसुद्धा सांडगे तव्यावरती घालायचे आहेत आणि ते सुद्धा दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहेत. अगदी तसेसुद्धा हे सांडगे खायला छान लागतात. तर दुसरेसुद्धा सांडगे मी भाजून घेतलेले आहेत. तर चला ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि एका साईडला भाजीसुद्धा मस्त अशी उकळलेली आहे. भाजीला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर भाजी उकळली की जे सांडगे आपण तयार करून घेतले होते ते सांडगे आपल्याला भाजीमध्ये सोडायचे आहेत. आहे की नाही मस्त अशी भाजी. तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी भन्नाट चवीची तयार होते ही भाजी. तर इथे पहा मी सगळे भाजीमध्ये सांडगे सोडलेले आहेत. त्यानंतर आपल्याला 5 मिनिटं ही भाजी उकळून घ्यायची आहे. इथे मी 5 मिनिटं भाजी उकळून घेते. आपल्या चॅनलवर खूप साऱ्या मस्त मस्त अशा रेसिपी आहेत, तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी 5 मिनिटं बारीक गॅसवर भाजी मस्त अशी उकळून घेतलेली आहे आणि आपली ही सांडग्याची भाजी किंवा वाफवड्यांची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी गरमागरम भाकरी संग ही भाजी तुम्ही खाऊ शकता किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.